राज चेंबर गोळीबार प्रकरणात मोठी कारवाई. जैद सय्यद उर्फ टैप्या 5 दिवस पोलीस कोठडीत. गोळीबार प्रकरणातील मुख्य संशयित अटकेत. न्यायालयाने सुनावली पोलीस कोठडी. राज चेंबर कोठला परिसरात झालेल्या गोळीबार प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या घटनेत एक युवक जखमी झाला होता. गोळीबारानंतर शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत संशयित जैद सय्यद उर्फ टैप्या याला अटक केली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन तोफखाना पोलीस ठाण्यात हजर केले. न्यायालयात हजर केले असता आरोपीला 5 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आणखी माहिती समोर येण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी जाकीर शेख, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.